बऱ्याच गोष्टी आहेत.
दादा, राज्यामध्ये गोळीबाराच्या घटना घडत आहेत. जळगाव असेल, नाशिक असेल, पुणे असेल, काल दहिसरमध्ये घटना घडलेली आहे. याच्यावरून महाराष्ट्र बिहार झालाय का असं वाटतं का? कारण विरोधक अशीच टीका करतायत आता.
नाही, विरोधकांनी टीका करणं हे त्यांचं कामच आहे, परंतु <clears throat> घडणाऱ्या घटना चिंताजनक आहेत, त्याची व्यवस्थित प्रत्येक घटनेची खोलामध्ये जाऊन चौकशी केली जाते आणि त्याच्यामधले जे दोषी असतील त्यांना शासन मिळेल.
दादा, हा जो मॉरिस आहे ज्याने अभिषेक घोसाळकरांवर गोळीबार केला, त्या मॉरिसने चार दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेची भेट घेतली होती. एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत त्याचा प्रवेश होणार होता.
नाही, आता एकनाथ शिंदे हे इतके लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत. साधारणतः माझं ऑब्झर्वेशन असं आहे की दिवसभरामध्ये ग्रुपने किंवा इंडिव्हिज्युअली पाच हजार लोकं त्यांना भेटतात. म्हणजे मी कमीच बोलतोय खरं म्हणजे. म्हणजे जर ते मुंबईमध्ये निवासस्थानी असतील तरची संख्या, बाहेर तर काय अमाप भेटतात. आणि त्यांचं हे वैशिष्ट्य आहे, <clears throat> ते प्रत्येक माणसाची दखल घेतात. मग तो माणूस फोटो काढतो म्हणतो, तो माणूस निवेदन देतो म्हणतो, बऱ्याच वेळेला तो फोटो काढतो म्हणत नाही, पण तो गर्दीत उभा असताना फोटो काढला जातो. त्यामुळे त्यांना भेटलं म्हणजे त्यांचे काही संबंध आहेत असा निष्कर्ष काढणं चुकीचं आहे.
राऊत म्हणतात की स- गुंडांची टोळी जी आहे ती सक्रिय होते सरकारमध्ये, याच फोटोवरून त्यांनी असं म्हटलं.
नाही, राऊत काय म्हणतात त्याच्याकडे बहुधा हळूहळू लोक लक्ष देईनासे झालेले आहेत.
आता आदित्य ठाकरे म्हणताय गँग लीडरच मुख्यमंत्री आहे आणि ते गुंडांना वाचवत आहे असं आदित्य ठाकरे म्हणताय.
दादा, काल तुम्ही एक
त्यामुळे म्हटलं की ह्या लोकशाहीमध्ये <clears throat> लोकशाहीची ब्युटी, सुंदरता अशी आहे की कोणालाही काही म्हणण्याचा अधिकार आहे, त्यांचं काही तोंड आपण धरू शकत नाही. त्यामुळे कोण काय म्हणालं यावर मी टिप्पणी करण्यात काही पॉईंट नाही.
दादा, काल पुण्यामध्ये तुम्ही बोलताना एक एक वक्तव्य केलं होतं. पुण्यामध्ये बोलताना हे मु- मु- भाषण करता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना जो विकास महाराष्ट्राचा झाला तो त्यानंतर झाला नाही, कारण सरकारला दृष्ट लागले असं तुम्ही बोलले होते भाषणात.
मी पुण्यात काल नव्हतोच. हां, नाही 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 <laughs> तुम्ही सगळेजण जरा थोडं अभ्यासपूर्ण बोलायला पाहिजे. चौदा ते एकोणीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असताना <clears throat> जो विकास झाला त्या विकासानंतर सरकार एकोणीसला यायला पाहिजे होतं, पण दृष्ट लागते तशी दृष्ट लागली, सरकार आलं नाही. त्यामुळे विकास तेहतीस मध्ये ठप झाला. तो एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले, अजितदादा मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले. या सरकारमध्ये पुन्हा वेगाने सुरू झाला. चौदा ते एकोणीस विकास झाला, एकोणीस ते बावीस तो ठप झाला, का तर सरकार आलं नाही, दृष्ट लागली. आणि बावीसला सरकार आल्यानंतर आता तो विकास पुन्हा वेगाने सुरू झाला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.